नमस्कार, SMR न्यूजच्या हेडलाईनमधून महत्त्वाची बातमी. अमरावती जिल्ह्यातील राजापेठ परिसरातून धक्कादायक घटना समोर आली होती. एका 34 वर्षीय महिलेचा 11 वर्षीय मुलगा 30 सप्टेंबर रोजी अचानक घरातून बेपत्ता झाला होता. मुलाच्या आईने राजापेठ पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. त्यावरून पोलिसांनी अपहरणाचा गुन्हा नोंदवून तपास सुरू केला होता. तपासादरम्यान सुखद बातमी समोर आली आहे. नागपूरच्या बालसुधार गृहातून कुटुंबाशी संपर्क साधण्यात आला आणि मुलगा पूर्णपणे सुरक्षित असल्याची माहिती देण्यात आली. खरं तर तो मुलगा एका मित्रासह रेल्वेने नागपूरला जाताना पकडला गेला होता. दोघांकडे तिकीट नसल्याने तिकीट तपासकांनी त्यांना पकडून रेल्वे पोलिसांच्या ताब्यात दिलं होतं. त्यानंतर पोलिसांनी त्यांना बालगृहात दाखल केलं होतं. मुलाने आपले नाव, पत्ता आणि आईचा मोबाईल नंबर दिल्यानंतर ही माहिती समोर आली आहे. मुलगा सुखरूप असल्याचे समजताच कुटुंबाने सुटकेचा श्वास घेतला असून त्याची आई आणि राजापेठ पोलिसांचं पथक त्याला आणण्यासाठी नागपूरकडे रवाना झालं आहे. पुढील अपडेटसाठी SMR न्यूजशी जुळलेले राहा. धन्यवाद.